नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता जर पुन्हा माता भगिनींना आला नसेल तर त्यांच्याबद्दलच हा व्हिडिओ राहणार आहे. बराचसा संभ्रम आहे महिला वर्गांमध्ये की ही योजना आता सरकार तर अस्तित्वात आलेला आहे, मग बंद पडणार का, आणि जर चालू राहिली तर किती महिला पात्र आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये गळती जी काही चालू केलेली होती सरकारनं, काही नियम आणि अटी आता कडक केल्या होत्या आणि त्यामुळं अपात्र महिला ह्या झालेल्या आहेत का. मग ज्यांना कुणाला जानेवारी महिन्याचा अद्यापही हप्ता आलेला नाही, आपण पाहतो की आपल्यासोबत ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांना हप्ता आलेला आहे, आपल्या शेजारच्यांना हप्ता आला, परंतु अद्यापही माझा हप्ता आणखीन आलेला नाहीये. मग नेमकं जी ती टांगती तलवार आहे की मी अपात्र झाले का, आणि हे कुठं शोधायचं त्याचंही काही मार्गदर्शक सूचना नाही, वेबसाईटही आणखीन चालत नाहीये. मग नेमकं मला हप्ता नाही आला म्हणून कारण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे की जर सरकारी योजनेबद्दल तुम्हाला अचूक माहिती पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. आपण पाहतो की जवळपास आता जानेवारी महिना हा संपत आलेला आहे, परंतु बऱ्याच साऱ्या माता भगिनी आहेत ज्यांना की अद्यापही जानेवारी महिन्याचा हप्ता आलेला नाहीये. आतापर्यंतचा डिसेंबरपर्यंतचा हप्ता आलाय, परंतु जानेवारीचा हप्ता आला नाही. मग आता ही भीती आहे की आपल्याला अपात्र केलंय का. आता अपात्रतेबाबत आपण सर्वप्रथम बोलूया की अपात्र कोणा कोणाला करणार होते, ज्यांच्याकडे चारचाकी आहे किंवा जे आयकर विभागात म्हणजे त्यांनी इन्कम टॅक्स भरतायत किंवा जे कोणी नोकरीला आहे, प्रायव्हेट असेल किंवा सरकारी असेल. आता याची छाननी ही सुरू झालेली आहे. मग ही सुरू झालेली छाननी ही खरी बात आहे, परंतु जानेवारी महिन्यापासूनच त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे का, तर असं नाहीये. हे कुठल्या गोष्टीवरनं सिद्ध होतंय की या हप्त्यासाठी म्हणजे जानेवारी महिन्याच्या हप्त्यासाठी वितरित करण्यात आलेली जी रक्कम आहे म्हणजे 37,000 कोटी ही जी रक्कम वितरण करण्यात आलेली आहे ती जवळपास 2 ते 2.5 कोटी महिलांसाठी जे लागणारी रक्कम आहे 1,500 रुपयाच्या हिशोबानं जर 2,500 कोटी महिलांना द्यायचं असेल तर 37,000 कोटी ही रक्कम पुरेशी आहे. म्हणजेच काय, यामध्ये गळती किंवा काटछाट ही केली गेलेली नाहीये. जे जे डिसेंबर महिन्यात जे काही रक्कम वितरण झाली होती इतकीच रक्कम जानेवारी महिन्यातही वितरण करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला जे अपात्र करण्याचं जे काम आहे ते आणखीनही जानेवारीमध्ये सुरू झालेलं नाहीये. त्यामुळे जी टांगती तलवार आहे त्याबद्दल निश्चित राहा. आता दुसरं महत्त्वाचं कारण काय असू शकतं की तुमचं DBT link account. आता बहुतांश महिलांचं काय होतं की 5-6 महिने झालेले आहेत, आपण कदाचित नवीन अकाउंट काढलेला असेल किंवा नवीन अकाउंटला जाऊन KYC केलेलं असेल, तर अशाही प्रकारे यामध्ये तुमचं DBT link account जर चेंज झाला असेल आणि आपण वाट पाहतोय की आपल्या जुन्याच अकाउंटवरती ज्यावरती नियमित पैसे येत आले होते आणि अद्याही त्यावरती पैसे आलेले नाही आहेत, तर तुम्ही परत एकदा तुम्हाला आधारमधनं जाऊन लॉग इन करून तिथं बँक सीडिंग स्टेटसवरती पहा, चेक करून घ्या की DBT link account तुमचं चेंज झालेलं आहे का. आणि जर झालं नसेल तर तुम्हाला निश्चित राहायचं आहे ज्या खात्यावरती तुमचं आतापर्यंत पैसे आलेत फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. ज्यांचं कोणाचं DBT account change झालेलं आहे त्यांना तुम्हाला नवीन जे अकाउंट लिंक झालंय त्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या नावामध्ये किंवा KYC मध्ये कुठला बदल झालेला आहे का. बहुतांश महिलांमध्ये ज्या अविवाहित होत्या विवाहित झालेल्या आहेत किंवा तुमच्या नावामध्ये बदल तुम्ही केलेला आहे, माहेरच्या नावानं फॉर्म भरलेला आहे, आता सासरचं नाव झालेलं आहे, तर अशाही केसेसमध्ये तुम्ही अपात्र होणार नाहीत, परंतु पैसे यायला विलंब हा होऊ शकतो. कारण KYC जर तुम्ही केल्यात आणि जर अकाउंट डिटेल्स चेंज झालेत किंवा क्रिडेन्शियल्स म्हणजे नाव वगैरे चेंज झालं असेल तर तुमचं हे पैसे वितरण हे स्लो होतील, वेळ लागेल, परंतु ते होणार आहेत. त्यानंतर तुम्ही स्थलांतर झाला असाल, म्हणजेच तुम्ही राज्य सोडून दुसऱ्या राज्यात स्थलांतर झाला असाल तरीही त्या केसमध्ये तुम्ही अपात्र ठरले जातात. एवढंच आहे का अपात्रतेचा निकष आहे की तुम्ही जर राज्य सोडून दुसऱ्या राज्याचे रहिवासी झाला असाल तर तुम्ही अपात्र आहेत. या व्यतिरिक्त कुठलंच अपात्रतेचा कार्यक्रम या महिन्यात तर राबवला गेलेला नाहीये, त्यामुळं निश्चित राहा. जर का तुमचे पैसे आले नसतील तर या तीन कारणापैकी कुठलं कारण आहे ते शोधा. जर या तिन्ही कारणामध्ये तुम्ही नसाल तर तुम्हाला पैसा हा नक्कीच मिळून जाईल. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी दिलासादायक आणि उपयुक्त ठरणार आहे. अशाच सरकारी योजनेबद्दल माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.